रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे एकसष्ट. नसंडवे अन्न मज न सेववे वन, म्हणवूनी नारायणा कीव भाकितो करुणा. नाही अधिकार काही घोकाया अक्षर, तुका म्हणे थोडे आयुष्य अवघेची कोडे. देवा, योगाभ्यासाकरिता लागणारे तीव्र वैराग्य माझ्यात नसल्यामुळे अन्न टाकणे आणि वनात राहणे मला झेपत नाही. म्हणून नारायणा, मी तुझी दयेविषयी करुणा भाकीत आहे. तसेच वेदाक्षरे घोकण्याचा मला अधिकार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझे आयुष्य थोडे आणि योगादी साधनात अडचणी फार. अशा परिस्थितीत तुझी करुणा भाकणे हेच योग्य आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.